लांजा नगरपंचायतीच्या नगराध्यक्षा सौ सावली सुनील उर्फ राजू कुरूप यांनी नगराध्यक्षपदाचा कार्यभार आज स्वीकारला. नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी लांजा शहराच्या चौथ्या नगराध्यक्षा सौ सावली सुनील कुरूप यांनी लांजावासियांच्या सेवेचा प्रारंभ केला आहे. दुपारी अकरा वाजून चाळीस मिनिटांनी सौ सावली सुनील उर्फ राजू कुरूप यांनी नगराध्यक्षपद ग्रहण केले. शिवसेना शिंदे महायुतीच्या समर्थकांनी फटाके फोडून आनंद साजरा केला. नूतन नगराध्यक्षा सावली सुनील कुरूप यांनी पदग्रहण करताच ढोल ताशे वाजवून नवीन सत्तारोहणाचे जल्लोषात स्वागत केले गेले. यावेळी उद्योजक रवींद्र उर्फ अण्णा सामंत, माजी नगराध्यक्ष व सावली यांचे पती सुनील उर्फ राजू कुरूप, तहसीलदार प्रियंका ढोले, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी अभिजीत कुंभार यांच्यासह सर्व नगरसेवक देखील उपस्थित होते. या सोहळ्याला न्यू एज्युकेशन सोसायटीचे चेअरमन जयवंत शेट्ये, प्रकाश चाळके, महम्मद रखांगी, प्रसन्न शेट्ये, हॉटेल उद्योजक शिवाजी कोत्रे, पहिल्या माजी नगराध्यक्षा संपदा वाघधरे, राणे समर्थक राजन देसाई, तालुका प्रमुख गुरुप्रसाद देसाई, माजी नगराध्यक्ष सुनील उर्फ राजू कुरूप, लांजेगावचे मानकरी कमलाकर गांधी, प्रभाकर शेट्ये, जगदीश राजापूरकर, संदीप दळवी, अनिरुद्ध कांबळे, प्रमोद आग्रे, शैलेश खामकर, प्रणीता बोडस, मयूर शेडे, सुभाष कुंभार, विराज हरमले, कुमार बेंडखळे, सुधाकर कांबळे, जी एच मुलानी, परवेज घारे, हेमंत शेट्ये, समीर घारे, दिलीप मुजावर, गुरुप्रसाद तेली, हनीफ नाईक, भगवान ढेकणे, बाबा भिंगारडे, उद्योजक सचिन भिंगारडे, अशरफ रखांगी आदी उपस्थित होते. लांजा शहरातील विविध संस्था, व्यापारी, ठेकेदार यांच्यासह असंख्य नागरिक व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना नूतन नगराध्यक्षा सावली सुनील उर्फ राजू कुरूप यांनी यावेळी सर्व लांजावासियांचे आभार मानले आणि नागरिकांच्या समस्या सोडविण्यासाठी कटिबद्ध असल्याची ग्वाही दिली.
मी आज या नगराध्यक्ष पदाच्या खुर्चीवरती बसून आपल्या लांजा शहराचा कारभार हाताळणार असले तरी माझ्या रूपाने आपण सर्वच या लांजा शहराच्या कारभाराचे, विकासाच्या, शहराच्या विकासाचे शिल्पकार आहात असं मी मानते.
नव्या नगराध्यक्षांच्या पदग्रहण सोहळ्याला नवनिर्वाचित नगरसेवक मिलिंद लांजेकर, वैभव जोईल, मनोहर बाईत, गुल्या नेवरेकर, वंदना काटगाळकर, साक्षी किशोर मानकर, निधी निलेश गुरव, पंढरीनाथ बाळकृष्ण मायशेट्टे, श्रद्धा संजय तोडकरी, सुशीला गणपत कांबळे, सिद्धेश जयराम भोवड, योगेश गोपीनाथ कावतकर, प्रांजल प्रथमेश यादव, प्रणाली गुरुप्रसाद तेली, अनिल गुरव, नेहा मदन राड्डे आदी नगरसेवक उपस्थित होते.
मान्यवराच्या भाषणात आमदार किरण सामंत यांनी केलेल्या कामांमुळे नागरिकांनी महायुतीच्या उमेदवारांना निवडून दिल्याची आठवण काढली आणि आमदार किरण सामंत यांच्या नेतृत्वाचे कौतुक केले. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, लांजा. आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.